हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. आजची दिवसाची सुरुवात छान अशी चहा आणि पार्लेजी बिस्किट खाऊन झालेली आहे. लहान असताना हा जो पार्लेजीचा पुडा आहे हा 4 रुपयाला मिळायचा, पण इथे मला तो 25 रुपयाच्या आसपास मिळतो. खरंच प्रत्येकाची किंमत ही त्याच्या साईजवरून नाही तर तो कुठे आहे यावरून ठरते. आता बाळ झाल्यापासून ना घरामध्ये सगळीकडे मला इकडे तिकडे पसारा दिसतो आहे, सगळीकडे कपडे पडलेले आहेत. आज म्हटलं जरा थोडे कपड्यांच्या घड्या करून ठेवाव्यात, सगळं थोडंसं आवरून ठेवावं. थोडंफार काहीतरी आवरून ठेवतच होते, पण तेवढ्यामध्ये बाळ उठला आणि बाळ उठल्यानंतर मग बाळामध्ये जवळजवळ 2 ते 2.5 तास कसे जातात हे समजत नाही. बाळाला फीड केलं, छान असं बर्फ दिला, थोडासा झोपवण्यासाठी प्रयत्न पण केला, परंतु बाळाला काही आज झोपायचं नव्हतं. आणि म्हणून मग मी विचार केला की चला आता बाळाला ना छान असा मसाज करूया, आंघोळ घालूया आणि मग तरी झोपतो का पाहूया. बाळाला छान आंघोळ घातली. त्यानंतर बाळाला हे व्हिटॅमिनचे 5 ड्रॉप्स दिले. बाळाला हे जे ड्रॉप्स आहेत हे खूप जास्त आवडतात, कारण पिल्यानंतर बराच वेळ तो ओठ चाटत असतो, जीभ बाहेर काढत असतो आणि त्यावरून असं वाटतं की बाळाच्या हे आवडीचे बनलेले आहेत. आज ब्रंचमध्ये बनली होती इडली. जेव्हा जेव्हा इडली बनते ना तर त्यावेळी मी ब्रेकफास्ट बनवत नाही आणि लंच बनवण्याची सुद्धा गरज पडत नाही. 11 साडेअकराच्या दरम्यान जर इडली खाल्ली तर अगदी पोट फुल राहतं 4 वाजेपर्यंत. इडली किंवा साऊथ इंडियन जे पदार्थ आहेत हे माझे फेवरेट आहेत आणि त्यामुळे मी हे सतत बनवत असते. परंतु आज पहिल्यांदा असं वाटलं की इडली बनवण्यासाठी खूप जास्त वेळही जातो आणि खूप जास्त भांडे पडतात, कारण डिलिव्हरीच्या अगोदर जेव्हा मी बनवायचे तेव्हा खूप जास्त हेक्टिक तर होत नव्हतं, पण आता आज असं वाटतं आहे की खूप सारे भांडे पडलेले आहेत. इकडे इडलीचा कुकर चालू होता तोपर्यंत पडेल तसे भांडेसुद्धा मी इथे घासून घेत होते. प्रेग्नन्सीमध्ये किंवा डिलिव्हरीनंतर तुम्ही जर इडली खात असाल तर तुमची इम्युनिटी छान अशी वाढायला मदत होते. मी सुद्धा ही सॉफ्ट इडली सांबर आणि चटणीसोबत एन्जॉय केली. इडली खाऊन झाल्यानंतर खूप जास्त झोप येत होती आणि त्यामुळे मी जवळजवळ 2-3 तास छान झोप काढली, आराम केला. त्यानंतर फ्रेश होऊन साधारणतः 3:30च्या आसपास या काही गोष्टी मी इथे लिहून ठेवल्या, कारण बाळ झाल्यापासून ना डोक्यामध्ये कोणत्या गोष्टी राहतच नाही, काही ना काही गोष्टी विसरायला होतात. कामाच्या गोष्टी या विसरल्या गेल्या तर मग कामही वेळेमध्ये होत नाहीत आणि म्हणून इथे सगळ्या गोष्टी मी लिहून ठेवण्याची हल्ली एक सवय लावून घेतलेली आहे. जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी या गोष्टी लिहून घेत असते. उद्या अद्वैतच्या स्कूलचा शेवटचा दिवस आहे. त्याच्या टीचरसाठी आणलेले हे गिफ्ट मी छान असे पॅक करून ठेवले. अद्वैतसुद्धा तोपर्यंत स्कूलवरून आला होता आणि त्याच्यासाठी ही ॲक्टिव्हिटी प्लॅन केली होती. जे एक फ्लॉवर पॉट आहे की ज्यावरती हे स्ट्रॉच्या ब्लो करून स्ट्रॉमधून एअर ब्लो करून ते पेंट करायचं होतं आणि तोसुद्धा खूप छान हे ॲक्टिव्हिटी एन्जॉय करत होता. त्यानंतर त्यांनी हे बसचं एक 3D model काढलं होतं. हे काढून झाल्यानंतर तो आणि त्याचे पप्पा कराटेला गेला. तोपर्यंत मी डिनर बनवून घेतला. डिनरमध्ये आज बनवली होती हे पालकची भाजी, ज्याला आम्ही पालकचा गरगटा म्हणतात. तुम्ही काय म्हणता ते सांगा. बाळ झाल्यापासून माझं डिनरचं टायमिंग जे आहे हे 7 ते 7:30च्या दरम्यानच असतं आणि त्यामुळे तो कराटेवरून येईपर्यंत मी डिनर करून घेतला आणि त्यानंतर तो आल्यानंतर थोडा वेळ त्याच्याबरोबर ही स्नेक अँड लॅडर खेळली. हल्ली मला त्याच्याबरोबर खेळायला वेळ मिळत नाही, परंतु आता वेळ होता म्हणून त्याच्यासोबत छान असा टाइम स्पेंड केला. तर असा काहीसा होता आजचा हा दिवस. खूप जास्त बिझी होता पण खूप छानही होता.